हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. तर इथे संध्याकाळची संध्याकाळचा ब्लॉग आहे हा. आणि इथे संध्याकाळची माझी झाड लोट वगैरे चालू होती. तर संध्याकाळी तरी कधी समजा आपण झाडून घ्यायचं तर संध्याकाळी आपण पाच सहाच्या दरम्यान अगोदर झाडून घ्यायचं, कारण आता थोडासा दिवस पण उशिरा माळवत आहे. तर त्यामुळे सहा वाजता आप सहा पाच साडेपाचच्या दरम्यान आपलं घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, घर झाडून घ्यायचं, कचरा वगैरे आपलं जे असलं ते. आणि नंतर दिवस माळवायच्या नंतर घर पण झाडायचं नाही, त्याच्यामुळं अगोदरच झाडून वगैरे कचरा वगैरे बाहेर टाकून द्यायचा. आणि त्यानंतर मी इथे दिवस माळवला होता, तर माझी चालू होती इथे पूजा, संध्याकाळची दिवाबत्ती चालू होती. तर तर इकडे मस्त देवाला दिवा लावला, म्हणजे देवाचा दिवा माझा अखंड चालूच असतो समोरचा, कारण मोठा दिवा त्यात भरपूर तेल टाकून ठेवते मी, तर तो दिवा विझत नाही. फक्त अगरबत्ती लावत असते दरवाजात तुळशीला, आणि तुळशीजवळ आपला एक दिवा, दरवाजात एक दिवा. तर अशी माझी रोजची पूजा असते संध्याकाळची. दो तीन दिवे तर असतातच नेहमी सारखे माझे. आणि इकडे देवाचा दिवा वगैरे सर्व झालं, पूजा वगैरे झाली आणि संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर जी ती जेवढी माझी दुपारची भांडी होती, दुपारी मुलांनी जेवणं, चहा वगैरे नाश्ता झाला, तर त्याची जी मी घासून ठेवली होती ती सर्व भांडी आता लावून घेत आहे जिथल्या तिथे, कारण मग गॅसओट्यावरती पण खूप राडा होत नाही. आणि आता स्वयंपाक झाल्यावर पण भरपूर भांडी पडतात, तर मग त्यामुळे अगोदर मी भांडी आता इथे लावून घेतलेली आहे. आणि भाजीपाला वगैरे आणलं होतं, आंबे वगैरे आणले होते, तर सर्व भाजीपाला मी आता कॅरीबॅग कॅरीबॅगेतून काढून स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण बाहेरून आणलेला भाजीपाला हा डायरेक्ट तसंच ठेवायचा म्हटल्यावर मग कसं त्याच्यावर औषध वगैरे शिपलेलं असतात, परत धूळ वगैरे बसती, त्यामुळे तसा मी अगोदर धुवून ठेवते भाजीपाला. आपलं मेथी वगैरे काही पालेभाजी असली तर ती नाही धुत, पण हे असं आंबे वगैरे हे असं सर्व भाजीपाला धुवून वगैरे स्वच्छ बाजूला ठेवून दे, बाजूला असं सुकायला ठेवत असते थोडंसं, त्याचं थोडंसं पाणी नि निच म्हणजे निघू देते, कारण धुतलेला धुतल्यावर त्याचं पाणी निथळलं की मग एका साईडला मग आपण ठेवून द्यायचा. तर एक कोथिंबीर नव्हती धुणार होती मा कोथिंबीरीला माती, पण म्हटलं नको आता खराब हो खराब होईल म्हणून कोथिंबीर नव्हती धुणार. आणि शेवग्याची शेंगा बनवायची होती मला भाजी इकडे, तर माझी मी शेव शेंगा वगैरे साईडला काढून ठेवल्या होत्या आणि बाकीच्या सर्व भाज्या धुवून वगैरे स्वच्छ केलेल्या आहे.
आणि शेवग्याच्या शेंगा मी इथे कापून घेत आहे. कर वरची साल वगैरे सर्व काढून घेत आहे. आणि पाच मिनटं व गरम पाण्यामध्ये आम्ही शेंगा वाफू देतो, तर त्याचा वा वाफू द्यायच्या, कारण त्याचा थोडासा कडवटपणा जो असतो तो निघून जातो. त्यामुळे थोडंसं वाफून घ्यायच्या शेंगा अगोदर गरम पाणी ठेवून एक उकळी आणू द्यायची आणि नंतर आपल्याला फोडणी म्हणजे भाजीला टाकायच्या त्या शेंगा, मग टेस्ट पण छान लागते आणि लवकर पण शिजतात भा शिजती भाजी. त्यामुळे इकडे बघा शेंगा वगैरे सर्व सोलून घेत आहे, मसाला पण भाजून घेतलेला आहे. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ क कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कसे आहेत माझे व्हिडिओ नक्की सांगा सर्वांनी. आणि हे बघा इकडे मी भाजीचा मसाला वगैरे सर्व काढून घेतलेला आहे. आणि मस काळ्या मसाल्यात बनवायची होती मला ही ही भाजी. तर इकडे मी थोडंसं लसण अद्रक कुटून टाकलेलं आहे, ठेसून घेतला खलबत्त्यामध्ये आणि त्या कढईत थोडासा लालसर होईपर्यंत हे केला आणि थोडं हिरवी मिरची वगैरे मी मसाल्यामध्ये काहीच काढलं नाही, तर वरतून लाल तिखट घालत आहे. आणि हे बघा आता शेंगा ज्या वाफून घेतल्या आहे ते तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या पाच दहा पाच मिनटं, तर त्याने टेस्ट पण छान लागते आणि शेंगामध्ये पण जो मसाला असतो तो छान लागतो शेंगाला मसाला. आणि नंतर वरून आपण जो मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आहे तो घालायचा. हे बघा छान अशी भाजी होती, मग अशी काळ्या काळ्या मसाल्यातली भाजी आहे, खूप टेस्टी लागते अशी भाजी केली तर. भेटू आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.